सोशल मीडियावर लग्नाचे व्हिडिओ हे दररोज व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ कधी मनोरंजक तर कधी एखाद्या क्षणाचे असतात, पण सध्या समोर आलेला व्हिडिओ हा थोडा वेगळा आहे, ज्यामुळे तो फार कमी वेळामध्ये जोरदार व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वात जास्त चर्चेत आहे. खरं तर वरातीच्या वेळी दोन पक्षांमध्ये छोट्याशा मुद्द्यावरून बाचाबाची होत आहे आणि यानंतर याचं रूपांतर हाणामारीमध्ये होत आहे. नुकताच असाच एक व्हिडिओ समोर आला आहे जो व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की किती लोक लग्नाला आले होते आणि सर्वजण जेवण करताना दिसतात, पण अचानकच क्षुल्लक गोष्टीवरून सभागृहात वाद वाढतो आणि त्यानंतर लोकांचा संयम सुटतो आणि त्यांनी एकमेकांनाच हाणामारी करण्यास सुरुवात केली आहे. काही लोक दोन्ही बाजूंमधील भांडणं थांबवण्याचा देखील प्रयत्न करताना दिसत आहे, पण गोंधळ घालणाऱ्यांना काही फरक पडत नाही. लोक एकमेकांना लाथा बुक्के मारत आहेत, तसेच खुर्च्यांवरून देखील भांडत आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे.